ಗೌರವವನ್ನ ಸಮರ್ಪಿಸೋಣ ಮಾಲಾರ್ಪಣೆ ಹಾಗೂ ಸನ್ಮಾನವನ್ನ ಮಾಡಬೇಕಂತ ಹೇಳಿ नमस्कार तुम्ही कसे आहात आणि छान अशी लक्ष्मी मनापासून आशा करते तर माझ्या एका नवीन ब्लॉग मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे तर आज आहे महाशिवरात्र आणि हे पहा आता मी कुठे चालले आहे ते तुम्हाला पुढे समजेलच तर महाशिवरात्रीच्या निमित्ताने आमच्या इथे कार्यक्रम ठेवलेला आहे जवळपास चार दिवस झाले ते कार्यक्रम चालू आहे परंतु जायला मिळालंच नाही आज मी ठरवलं शेवटचा दिवस आहे जायचंच आणि तिथे खूप म्हणजे खूप छान कार्यक्रम आहे तुम्हाला ते पुढे पाहायला मिळेलच तर व्हिडिओ कंटिन्यू करा बंद करू नका कारण शिवलिंग वगैरे आहे खूप म्हणजे खूप मोठी शिवलिंग आहे तिथे आणि त्याला डेकोरेशन पण खूप म्हणजे खूप छान केलेलं आहे आणि तिथे बघूया का आता कार्यक्रम कसा आहे काय आहे मी पण अजून केलेलं नाही आहे तुम्हालाही दाखवायचं म्हणून हा व्हिडिओ काढलेला आहे चला तर मग हे पहा पण तयार झालेला आहे पण आवरलेलं आहे आम्ही पण आता चाललेलो आहोत आणि व्हिडिओ कंटिन्यू करा चला तर मग जाऊया सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा ಯಾಕಂದ್ರೆ ನಾವು ಭಾರತೀಯರು ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಮನೆಗಳಲ್ಲಿ ಜಗಲಿ ಅವಶ್ಯ ಇಟ್ಕೊಂಡಿರ್ತೀವಿ ರಾಜಿ ಬ್ರಹ್ಮಕುಮಾರಿ ಶಶಿಕಲಾ ಅಕ್ಕನವರು ಸಂಚಾಲಕರು ಸೇವಾ ಕೇಂದ್ರ ಐನಾಪುರ್ ಇವರಿಗೆ ಎಲ್ಲರೂ ಜೋರಾದ ಚಪ್ಪಾಳೆಯೊಂದಿಗೆ ತುಂಬ ಗೌರವ ಸಮರ್ಪಿಸೋಣ ಮಾನಪಿ ಹಾಗೂ ಸನ್ಮಾನವನ್ನ ಮಾಡುವುದಂತೇಳಿ ಕೇಳ್ಕೊತಾ ದೀಪೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಉದ್ಘಾಟನೆ ಮಾಡಿ ವೇದಿಕೆಯ ಜ್ಯೋತಿ ಬೆಳಗಿಸುವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಉದ್ಘಾಟನೆ ಮಾಡಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಮುಖ್ಯ ಅತಿಥಿಗಳಾಗಿ ಆಗಮಿಸಿರುವಂತಹ ಈ ಒಂದು ಭಾಗದ ಜನ ಉದ್ದೇಶಿಸಿ ಮಾತನಾಡಬೇಕಂತೇಳಿ ತಮ್ಮಲ್ಲಿ ಕೇಳ್ಬತ್ತಿದೆ ನಾನು ಹೋಗಿ ಬಹಳ ಈಗ ಪೀಸ್ಫುಲ್ ಆಗಿ ಅನ್ಸುತ್ತೆ ಅವರ ಶಾಖೆಗೆ ಹೋದ ನಂತರ ಸೊ ಅದಕ್ಕಾಗಿಲ್ಲ ಭಕ್ತಾದಿಗಳು ತಾವೆಲ್ಲ

मध्ये मध्ये व्हिडिओचा आवाज बंद केलेला तुम्हाला जाणवत असेल तर इथे कार्यक्रमामध्ये महादेवाची गाणी वगैरे लावलेली आहेत आणि मुलांचे डान्स वगैरे पण चालू आहेत म्हणून कॉपीरायट याची शक्यता असते गाण्यामुळे म्हणून मी जिथे जिथे गाणी चालू केली आहेत तिथे जिथे व्हिडिओचा आवाज बंद केलेला आहे आणि इथे पहा शिवलिंग किती मोठा आहे हे पहा खरंच या कार्यक्रमामध्ये महाशिवरी शिवरात्रीच्या निमित्ताने कसलं भारी डेकोरेशन केलेलं आहे आणि शिवलिंग बघताना तर मला खूप म्हणजे खूप आनंद होत आहे माणसे पहा त्यां शिवलिंगसमोर केवढी छोटी दिसत आहेत आणि खरंच खूप म्हणजे खूप छान डेकोरेशन मला खूप आवडलं तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि ओम शिवाय लिहायला विसरू नका চনৰা চি <tradiday> ಯಾರ್ಯಾರು ಗೊತ್ತಿಲ್ಲ ನರನಾರಾಯಣಿಗೆ ಎಂಬತ್ನಾಲ್ಕು ಲಕ್ಷ ವಿಶ್ವವಿದ್ಯಾಲಯದ

वन्ना दिवसा तारिक नाले तर आता आम्ही कार्यक्रम झाल्यानंतर घरी आलो आहोत आणि हे पहा इथे आमची पूजेची तयारी चालू आहे कारण आम्ही पूजा करणार आहोत कारण आज महाशिवरात्रीची एकादशी आहे आणि माझा आणि माझ्या मिस्टरांचा दोघांचाही आज उपवास आहे आणि आम्ही खर तर सोळा सोमवारचे व्रत चालू केले आहे महादेवाचे त्याच्यासाठीच हे अशीच पूजा मांडतो आम्ही दर सोमवारी आणि सकाळी साडेसात वाजता पूजा करतो परंतु आज थोडा आज लेट झाला म्हणण्यापेक्षा संध्याकाळीच केलेली आहे आम्ही ही पूजा मग अशी कार्यक्रमाला जायच्या अगोदर पूजा करून जायचं म्हटलं तर ते दुकानात होते आणि आत्ताच घरी आले आहेत म्हणून आत्ता करत आहोत आम्ही पूजा सानूला पण म्हटलं मी उशीर झालेला आहे आणि थोडीशी रांगोळी काढू लाग म्हणून सर्वजणच आम्ही सा आता पूजेची मांडणी करण्यात व्यस्त आहोत आणि हे पहा साहित्य दिसत आहे तुम्हाला ते सोळा सोमवारचे व्रत करत आहोत त्याच्यासाठीच आम्ही घेऊन आलो आहोत तर आणि हे पहा शिवलिंग पण आहे आमच्याकडे सोळा सोमवारचे व्रत करताना अशीच मांडणी करूनच आम्ही पूजा करतो तर इथे आम्ही इथे मी पूजेसाठी पंचामृत बनवलेलं आहे आणि ही पा अशा प्रकारे आ, है, आता आम्ही पूजा मांडलेली आहे आणि आता खूप छान प्रकारे मांडणी वगैरे केली आहे आणि आता पूजा करणार आहोत आणि आरती वगैरे म्हणते आला मी व्हिडिओ पूर्ण काढला होता परंतु इथे लाईटीचा थोडा प्रॉब्लेम आहे रूममध्ये कारण लाईट थोडी डिंब आहे येत आहे संध्याकाळची त्यामुळे चेहरा दिसत नव्हता आणि संपूर्ण काळपट काळपट आला होता व्हिडिओ म्हणून मी काही टाकला नाही थोडंसंच दाखवलेलं आहे पूजा करताना आरती वगैरे छान केली परंतु थोडाच व्हिडिओ त्यातला कट करून टाकला कारण पूर्ण काळपट आलं होतं आता इथे पहा झाल्यानंतर मी आता इथे शाबोडे बनवत आहे तर शाबोडे बनवत आहे कारण आज एका दिवशी आहे आणि दोघांचाही उपवास आहे आणि मुलं पण थोडंफार खातात म्हणून सगळ्यांना सर्वांनाच बनवत आहे तर शाबोडे शाबोडे आत्ता वाजलेले आहेत दहा कारण पूर्ण पूजा होऊच तर अर्धा तास गेला कारण महादेवाचे एकशे आठ वेळा नामस्मरण आणि त्यानंतर आरती वगैरे म्हटल्यानंतर अर्धा तास तरी जातोच आणि हे पहा इथे मी शाबूवडे बनवत आहे शाबूवड्याचे मिश्रण मी आधीच कार्यक्रमाला जायच्या अगोदरच बनवले होते दुपारीच भा शाबू वगैरे भिजवले होते आणि त्यानंतर बटाटे वगैरे शिजवून आणि मिरचीचा ठेचा वगैरे बनवून त्याचं मिश्रण सगळं तयार करून गेले होते म्हणजे आल्या कार्यक्रमासनं आल्यानंतर पटकन तळता येतं आत्ताच माझं सर्व आवरलं आणि आता वाजलेले साडे अकरा रात्रीचे तर एवढा लेट झाला कारण तिकडून कार्यक्रमास नेऊन पूजा पण करायची होती आणि आज एखादं सुपवास पण आहे आणि त्यामुळे दुपारी बरेच तांदूळ बनवलं होतं भात आणि शेंगदाण्याची आमटी बनवली होती पण आता तेच खाऊ वाटत नाही म्हणून शाबोडे बनवले होते तो मी आणि सगळं मिश्रण वगैरे मी तयार करून गेलो ते आल्यावर फक्त बनवायचं राहिलं होतं ते आत्ता बनवलं आणि सगळेजणच खाल्लं आम्ही आणि हे पहा विरेन पण अजून जागाच आहे जा तो पण थोडंफार त्यानं दोन तीन शाबोडे खाल्ले आणि आता आईस्क्रीम आणलं होतं आम्ही येताना ते आईस्क्रीम खात होता अजून पण जागाच आहे तो आणि दोघंच जागे बाकी सगळे झोपलेत तर आज खूपच लेट झाला तर असंच कार्यक्रम असून पण जाऊन आलं की घरातलं काम वगैरे म्हणताना खूप लेट होतो तर तुम्हाला कसा वाटला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा तर आज चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये बाय बाय